श्री स्वामी समर्थ. काही वास्तू टीप्स सांगत आहे, त्या नक्की पाळाव्यात. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू मिसळून रविवारी वटवृक्षाला अर्पण करा. हा उपाय नियमित केल्याने तुम्हाला पैसे मिळू लागतील. संपत्तीत वाढ हवी असल्यास रविवारी रात्री उशीजवळ एक ग्लास दूध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यावर ते बाभळीच्या झाडावर प्रवाहित करा. हा उपाय तुमच्या आयुष्यात पैसे वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. रविवारी सकाळी स्नान करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होईल. रविवारी भगवान सूर्याची उपासना करण्याबरोबरच आदित्य हृदय स्तोत्र पाठ करा आणि विविध सूर्यमंत्राचा जप करा. हा उपाय तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. रविवारी शुद्ध कस्तुरी पिवळ्या चमकदार रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. पूर्ण समस्या तुमच्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल.